सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते सुख आले माझ्या दारी या विषयावर. मंडळी, काही महिन्यांपूर्वी लोकसत्तामध्ये एक बातमी आली होती. ती वाचून थोडी गंमत वाटली बरं का. ती बातमी अशी आहे की हार्वर्ड बिझनेस स्कूलमधल्या संशोधकाने असा दावा केला की सुख पैशानं विकत घेता येतं. धक्का बसला की नाही ऐकून? आपण नेहमी असं म्हणतो की सुख हे मांडण्यावर आहे, पण मंडळी आता सुखाच्या निरनिराळ्या व्याख्या केल्या जात आहेत आणि काळानुसार सुखाच्या संकल्पनासुद्धा बदलत आहेत की काय असं वाटायला लागलं. आपल्या घरातली कामं मोलकरीणांना, नोकरांना देऊन रिकामा वेळ पदरात पाडून घेता येतो. त्यामुळे एक प्रकारचं समाधान मिळतं. त्यामुळं पैशानं सुख विकत घेता येत नाही हे खरं नाही असा दावा त्या संशोधकांनी केला आहे. अनेक लोक नोकरांच्या किंवा मोलकरणींच्या अंगावर कामं टाकून मोकळे होतात. स्त्री आणि पुरुष दोघंही यात मागं नाहीत. हा मोकळा वेळ पैसे देऊन विकत घेतल्यासारखाच आहे. त्यामुळं समाधान आणि सुख यामध्ये भर पडते. आपल्याला हा सगळा आळशीपणाचा प्रकार नक्कीच वाटू शकेल. शिवाय हे सगळे पैसेवाल्यांचे चोचले आहेत असंही वाटेल. पण वरील संशोधकांना हे मान्य नाही. या संशोधकांनी अमेरिका, कॅनडा, डेन्मार्क आणि नेदरलँड्स या देशातल्या सहा हजार प्रौढ लोकांची पाहणी केली. त्यात या लोकांना मोकळा वेळ मिळण्यासाठी दर महिन्याला किती पैसे खर्च करता, त्यातून समाधान मिळतं का, वेळेचा उपयोग कसा करता, यासारख्या अनेक प्रश्न विचारण्यात आले.
त्यांच्या उत्तराच्या आधारे जे लोक रिकामा वेळ मिळवण्यासाठी किंवा वेळ वाचवण्यासाठी पैसा खर्च करतात त्यांना जास्त सुख समाधान मिळत असल्याचा निष्कर्ष समोर आला. वेळ विकत घेण्याचा फायदा केवळ श्रीमंतांनाच मिळतो असं नाही, तर सर्व उत्पन्न गटातील त्या त्या लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार केलेल्या खर्चानं हा फायदा मिळतो असं कॅनडातल्या ब्रिटिश कोलंबिया विद्यापीठातल्या एलिझाबेथ डन यांचं म्हणणं आहे. मंडळी, आता या बातमीनुसार <clears throat> वेळ वाचवण्यात सुख मिळत असेलही कदाचित, पण ज्यांना रिकामा वेळ मिळतो ते सगळेच सुखी आहेत का? आणि काही काळापुरतं ते सुख वाटलं तरी ते शाश्वत सुख नाही. माणूस सुखाचा शोध अनंत काळापासून घेता आला आहे, पण सुख सुख म्हणतात ते हाती लागत नाही. शिवाय सुखाच्या कल्पनाही व्यक्तिसापेक्ष, कालसापेक्ष असतात. कोणाला प्रवास आवडतो तर कोणाला घरात बसून राहायला आवडतं. प्रत्येकाची आवड वेगळी आणि सुखाच्या कल्पना वेगळ्या. आजकाल मॉलमध्ये जाणं, नवनवीन आणि काही वेळा नको असलेल्यासुद्धा वस्तू खरेदी करणं, नवीन कार, मोबाईल, टी व्ही यासारखे खरेदीतही सुख आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. बऱ्याच जणांना हातात भरपूर पैसा असला म्हणजे सुख मिळेल असं वाटतं. पण मंडळी, असं असतं तर ज्याच्या हाती बक्कळ पैसा आहे अशी मंडळी सुखी समाधानी दिसली असती, नाही का? ज्यांच्याजवळ कमी पैसा आहे त्यांना अजून पैसा मिळवायचा असतो. ज्यांच्याकडं भरपूर आहे त्यांना आणखी मिळाला तर हवाच असतो. अशा प्रकारची ही हाव न संपणारी असते मंडळी. पण खरं सुख मांडण्यावरच आहे असं मला वाटतं. आपल्यापेक्षा इतरांकडे, ज्यांच्याकडे कमी आहे त्यांच्याकडे पाहिलं तर आपण त्यांच्यापेक्षा भाग्यवान आहोत हे कळतं. पण आपण नेमकं उलटंच करतो. आपल्यापेक्षा ज्यांच्याकडं जास्त आहे त्यांच्याकडे पाहतो. त्यामुळे आपण सुखी समाधानी होऊ शकत नाही. लहानपणी आमची परिस्थिती साधारणच होती. मी माझ्या वडिलांकडं कधीकधी वेगवेगळ्या प्रकारचे हट्ट करायचो. माझ्या मित्रांना कसे चांगले कपडे, वस्तू, गाड्या यासारख्या गोष्टी मिळतात असं सांगून मलाही तसंच घेऊन द्या असं मागे लागायचो.
तेव्हा वडील म्हणायचे, अरे आपल्यासमोर आपल्यापेक्षा तो समोर राहणारा झोपडीतला मुलगा पाहिलास का? त्याला तर पायात घालायला साधी चप्पलसुद्धा नाही, दोन्ही वेळा नीट खायला मिळत नाही. मग मला लक्षात यायचं की खरंच त्या मुलाच्या मानानं आपण किती भाग्यवान आहोत. मंडळी, वडिलांच्या या शिकवणुकीमुळं मला आहे त्या परिस्थितीतसुद्धा आनंदी आणि समाधानी राहण्याची सवय लागली. मी अगदी एका छोट्याशा खेड्यात राहत होतो की जिथं सातवीपर्यंत शाळा होती आणि माझ्या घरासमोरच अशी गरीब मुलं राहायची. माझे वडील त्यांना दरवर्षी शाळेची वह्या पुस्तकं घेऊन द्यायचे. हे संस्कार असतात आणि आईवडिलांचे असे संस्कार मला लाभले. आई म्हणायची, अरे दुसऱ्यांना कधी दुखवू नये, आई हा पहिला गुरु असतो असं म्हणतात. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. धट्टी कट्टी गरिबी बरी, पण लुळी पांगळी श्रीमंती नको, यासारखी माझ्या आईची अनेक वाक्य माझ्या मनावर कायमची ठसली होती. हे संस्कार, ही शिकवण मला आईनं दिली, त्यामुळं मला कधीच काही कमी पडलं नाही. पैसा माझ्याकडं खूप नसेलही, पण पैशाची हाव कधी वाटली नाही. सुख आणि समाधान माझ्याकडे पूर्वीही होतं, आताही आहे. एक गोष्ट सांगून थांबतो. एक श्रीमंत सावकार होता. त्याच्याकडे सात पिढ्या पुरेल इतकी संपत्ती होती. तरी तो मनातून दुःखी होता. त्याला झोप यायची नाही. त्यानं त्याबद्दल बऱ्याच लोकांना विचारलं. एकानं त्याला सांगितलं की संतांना शरण जा. तो निघाला. फिरत फिरत एका जंगलात आला. एका झाडाखाली एक साधू महाराज त्याला ध्यानस्थ दिसले. त्यांना त्यानं प्रणाम केला आणि म्हणाला, महाराज मला तुमच्याशी बोलायचं आहे. महाराज म्हणाले, बोल, तुला कसली विवंचना आहे? सावकार म्हणाला, महाराज माझ्याकडे सात पिढ्यांना पुरेल इतकी संपत्ती आहे, पण मला चिंता सतावते ती आठव्या पिढीची, की त्यांचं काय होईल. महाराज हसले आणि म्हणाले, काळजी करू नकोस, मी तुझी चिंता दूर करीन, पण त्यापूर्वी माझं एक काम कर. एवढी तांदळाची एक पिशवी समोर राहणाऱ्या डोंगरावर एक आजीबाई राहतात, त्यांना देऊन ये. सावकारानं त्या साधूबुवांचं म्हणणं ऐकलं आणि तो ती तांदळाची पिशवी घेऊन त्या म्हातारीला द्यायला निघाला.
दमछाक करत तो डोंगरावर पोहोचला. एका छोट्याशा झोपडीत ती म्हातारी राहत होती. ती ईश्वर चिंतनात मग्न होती. सावकाराच्या आवाजानं ती भानावर आली. ती म्हणाली, बोल बाळा, तुला काही हवं आहे का? सावकार म्हणाला, आजी, ही तांदळाची पिशवी घे, त्या साधू महाराजांनी तुला द्यायला सांगितले आहे. म्हातारी म्हणाली, मी कुठं मागितली होती त्यांच्याकडं? माझ्याकडे तर दोन दिवस पुरतील एवढे तांदूळ आहेत अजून. सावकार म्हणाला, अगं आजे, घे ठेवून, तिसऱ्या दिवशी उपयोगी पडतील ना. म्हातारी म्हणाली, मला त्याची चिंता नाही, ते मी पाहीन. मी ज्याची भक्ती करते तो परमेश्वर माझी काळजी घ्यायला समर्थ आहे. तेव्हा बाबा रे, तू हे तांदूळ त्या साधू महाराजांकडे परत घेऊन जा. सावकार साधूकडे आला. त्याच्यासमोर त्यानं पिशवी ठेवली आणि प्रणाम करून निघाला. साधूबुवा म्हणाले, अरे तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं ना? सावकार म्हणाला, महाराज, आलं लक्षात माझ्या. तिसऱ्या दिवशीच्या तांदळाची चिंताही न करणारी म्हातारी जेवढी सुखी आहे तेवढा मी इतकी प्रचंड संपत्ती असूनही सुखी नाही. माझा मूर्खपणा आज मला कळला. तर मंडळी, अशा प्रकारे सुख हे आपल्या जवळ असणाऱ्या पैशामध्ये केवळ नाही, तर आपल्या मनोवृत्तीमध्ये, आपल्या मानण्यामध्ये ते आहे, असंच या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. तर आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज.
सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी, मज काय कमी या संसारी, मज काय कमी या संसारी, सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी.
नमस्कार.
तो स्वर्ग नको, तो स्वर्ग नको, मज नकोच ती पुण्याई, तो स्वर्ग नको मज नकोच ती पुण्याई. हे भाग्य पुरे की मी बाळाची आई. हे भाग्य पुरे की मी बाळाची आई. माझ्या पुरती ही इंद्रपुरी, माझ्या पुरती ही इंद्रपुरी. मज काय कमी या संसारी, मज काय कमी या संसारी. सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. नयनात तुझ्या, नयनात तुझ्या मी बघते स्वप्न उद्याचे. नयनात तुझ्या मी बघते स्वप्न उद्याचे. या इवल्या हाती लपले दिन भाग्याचे. या इवल्या हाती लपले दिन भाग्याचे. बाळगिली ही आस उरी, मी बाळगिली ही आस उरी. मज काय कमी या संसारी, मज काय कमी या संसारी. सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी, सुख आले.